आम्हीच कोल्हापूरचे बाप असे सोशल मीडियावर आक्षेपार्ह स्टेटस ठेवणाऱ्या सहा तरुणांवर शाहूपुरी पोलिसांनी धडक कारवाई केली. नागाळा पार्क परिसरात रोज रुबाबात फिरणाऱ्या या टोळक्यांना काल सोमवारी दिनांक तीन रोजी दुपारी पोलिसांनी पकडले आणि त्यांच्याकडून लोकांसमोर उठाबशा काढायला लावून त्यांच्या रुबाबाची हवा काढली. ही कारवाई शहर पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील आणि शाहूपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष डोके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या प्रकरणी विशाल उर्फ सर्किट अनिल साळुंके, ओमकार दादा साबळे, रुपेश सुनील काशीद, भार्गव राहुल भोसले, वैभव विष्णू सूर्यवंशी आणि आर्यन दीपक मोरे यांच्यावर कारवाई करण्यात आली. हे सर्वजण कोणताही संबंध नसतानाही रोज कॉलेज परिसरात जमून स्वतःला टोळधाडीप्रमाणे दाखवत होते. व्हॉट्सअप आणि इंस्टाग्रामवर मर्डर फिक्स दोन हजार पंचवीस नावाचे रील्स पोस्ट करून हे तरुण प्रसिद्धी मिळवण्याच्या प्रयत्नात होते. मात्र या प्रकाराकडे पोलिसांचे लक्ष गेले आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. पोलिसांनी सर्व तरुणांना नागाळा पार्कमधून ज्या रस्त्यावर ते रोज मिरवत होते त्याच ठिकाणी उठाबशा काढायला लावून त्यांचा रुबाब उतरवला. या कारवाईनंतर सर्वांनी कबुली देत भविष्यात अशा प्रकारचे आक्षेपार्ह रील्स किंवा स्टेटस ठेवणार नाही अशी कबुली दिली. शहर पोलिसांनी दिलेल्या इशारानुसार अशा प्रकारे सोशल मीडियावर गुंतागुंतीचा किंवा धमकीवजा मजकूर टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे.
या कॉलेजच्या परिसरामध्ये फिरकणार सुद्धा नाही.
ठेवणार नाही.
ठेवणार नाही.